असं हे फूल आहे जे की संध्याकाळी 6 वाजायला आलं की उमलायला सुरुवात होते आणि एकदा आता 12 वाजता काढलं की सकाळी 6ला बघायला गेलं तर ते मावळलेलं असेल. म्हणजे असं कुठलं याच्या व्यतिरिक्त फूल नाही आपल्याकडे जे की संध्याकाळी 6 वाजल्यापासून फुलायला सुरुवात होते आणि सकाळी 6ला मावळतं, असं कुठलं फूल नाही. हे एक शंकराचं फूल आहे ज्याच्यामध्ये शंकराची पिंड बनलेली आहे, म्हणून हे फूल आहे हे शंकराला जास्त वावलं जातं. आणि रात्री 12 वाजले की आपल्या जवळपासचं शंकराचं मंदिर असेल ते जाऊन पुरुषांनी वाहायचं असतं. बघा माझ्या समोर बघू शकता शंकराची पिंड आहे याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलला आणि मी तुमचा सागर. मंडळी, आपल्या चॅनलचं नाव आता तुम्ही बघितलं असेल फिरता सागर आहे. आपलं जे जुनं चॅनल होतं ते जीमेलमुळं गेलेलं आहे सागर घरत, तर आपण नवीन चॅनल चालू केले. तुम्ही या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. आणि आजचा विषय आपला असा असेल की आता रात्रीचे 11:45 वाजलेत आणि आजचा वार आहे तो सोमवार, चालू दिवस आहे तो म्हणजे सोमवार आहे. आणि आज मला वाटतं 7 तारीख असेल, माझ्या पण लक्षात ना आजची तारीख 7 की 7 तारीख आहे. उद्याचा जी तारीख येईल ती 8 तारीख आहे. तर सोमवारी आपल्याकडे आता हा जुलैचा महिना चालू आहे. तर आमच्या घरी ब्रम्हकमळाचं झाड आहे, बघू शकता तुम्ही या साईडला ब्रम्हकमळाचं झाड आहे आणि त्या झाडाला फुलं आलीत. यावर्षी पहिल्यांदाच त्याची फुलं आलीत, 3 फुलं आलीत आणि सोमवार चांगल्या वाराला फुलं आलेली आहेत. ब्रम्हकमळाचं फुल हे शंकराचं मानलं जातं, म्हणजे शंकराचाच वार हा सोमवार आहे. त्याच्यामध्ये शंकराची पेंडी तुम्हाला दिसून येते, तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर या साईडला बघू शकता तुम्ही, जरा काय मोबाईल पुढे बघू शकताय बघा, या साईडला एक फुल झालंय, त्याच्या आतमध्ये दुसरा आहे आणि त्याच्या मागच्या साईडला बघायला गेलेत ते बघा या साईडला सुद्धा एक फूल आले, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि फूल बघा किती नाजूकरित्या आलेलं आहे ते फूल बघू शकता. आणि त्याच्या बाजूला कळ्या सुद्धा आहेत. तर आपण त्या तुम्हाला दाखवूच फुलं वगैरे काढून. पहिली तर आपण त्या झाडाची पूजा करणार आहोत, कारण वर्षभरात असं हे फूल आहे जे की संध्याकाळी 6 वाजायला आलं की उमलायला सुरुवात होते आणि एकदा आता 12 वाजता काढलं की सकाळी 6ला बघायला गेलं तर ते मावळलेलं असेल. म्हणजे असं कुठलं याच्या व्यतिरिक्त फूल नाही आपल्याकडे जे की संध्याकाळी 6 वाजल्यापासून फुलायला सुरुवात होते आणि सकाळी 6ला मावळतं, असं कुठलं फूल नाही. हे एक शंकराचं फूल आहे ज्याच्यामध्ये शंकराची पिंड आणि वेगळ्याच प्रकारचं फूल आहे. त्याच्याबद्दल मला सुद्धा कमी माहिती आहे, तुम्हाला जर काय माहिती असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर आपण त्या हळदी कुंकू आणि उदबत्ती वगैरे आणले त्याच्या पाया वगैरे पडून ते आपण फुल आता शंकराच्या देवळात वाहायला जातात, पण मी का आता जात नाही आहे, मी आपल्या घरातल्याच देवांना ते वाहतोय. तर आता आपण काढूयात ते फुलं आणि तुम्हाला मी फुलं काढून किती मोठी झालीत बघायला गेलं तर एक रात्रीचे 11च्या नंतर ते फुलायला पूर्णपणे सुरुवात होते. म्हणजे संध्या 6पासून तर सुरुवात होते, पण 11च्या नंतर त्याचा आकार पूर्णपणे फुललेला असतो. एक 11:45 12च्या टायमात ते पूर्णपणे फुलतं आणि 12च्या नंतर 1च्या आसपास ते परत थोडं थोडं मावळत जातं. म्हणजे सकाळी 7 वाजता 6ला बघायला गेलं ते पूर्णपणे मावळलेलं असेल. म्हणजे ते रात्रीचं आपण देवाला वाहू शकतो, आंघोळ वगैरे करायची 11:30 11:45 झाले की, आणि मग ते फूल काढायचं. तर आता आपण ते फूल काढून घेणार आहोत. मंडळी, आता आपण आता वाजलेत ते म्हणजे 11 वाजून 50 मिनिटं झाले. तर आपण इथे फुलं काढून घेणार आहोत. फुलं काढायच्या आधी या झाडाला आपण खाली हळदी कुंकू वाहणार आहोत. जास्त करून लेडीजनी मी तर नाही ऐकलेलं कधी रात्रीची ही फुलं काढलेली, पुरुषांनीच काढायची असतात आंघोळ वगैरे करून. तर मी आता काढून घेतो ही फुलं आणि झाडाला हळदी कुंकू, फुल असेल तर फुल वाहायचं, नाही तर नाही वाहलं तरी चालेल. आणि अगरबत्ती आपण नेहमीप्रमाणे जसं सर्व देवांना वाहतो तसंच वाहायचं आणि मग ही फुलं आता काढायला घ्यायची. मंडळी, आता आपण ही फुलं इकडे काढायला घेतोय. बघा या साईडला बघू शकता, खालच्या साईडला फुल आहे, ते पहिलं आपण काढणार आहोत. हे बघा कसं मस्तपैकी फुल आहे आणि एकदम हलक्या हाताने असं मी काढलेलं आहे, बघू शकता. त्याच्यानंतर इकडे दुसऱ्या आहे आतमध्ये, आतल्या साईडला अजून आता उद्या फुलतील अशा पण काळ्या आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही या बघा. आणि ही दोन फुलं आता आपण काढून झालेली आहेत, तिसरं सुद्धा आतमध्ये आहे. या फुलाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये बघा शंकराची पिंडी जर जशी आहे तसंच याच्यामध्ये पिंड बनलेली आहे, म्हणून हे फुल आहे हे शंकराला जास्त वावलं जातं. आणि रात्री 12 वाजले की आपल्या जवळपासचं शंकराचं मंदिर असेल ते जाऊन पुरुषांनी वाहायचं असतं. बघा माझ्या समोर बघू शकता शंकराची पिंड आहे याच्यामध्ये. आणि मी आता अभ्यास केला याच्यावर थोडासा, तर असं समजण्यात आलंय की या फुलाचा जो फुलाच्या मागचं याच्यामध्ये औषध एक बनवलं जातं, म्हणजे ज्याला कॅन्सर असेल त्याच्यावर सुद्धा या फुलावर रिसर्च मारलात तुम्ही तर याच्यापासून सुद्धा एक औषध बनतंय. मुतखडा तुम्हाला असेल, पण ते कसं बनवायचं काय बनवायचं हे तुम्हालाच रिसर्च करायला लागेल. तर मी ऐकून आहे की कॅन्सर मुतखडा याच्यापासून पूर्णपणे बरा होतो. आणि हे फूल आहे ना एवढं व्हाईट पूर्ण सुंदर असं फूल तुम्ही कुठे बघितलं नसाल. हे बघा बघू शकता, ह्या फुलाला फक्त एक पान, हे बघा याचं एक पान कोणतंही लावा तुमच्याकडे 100% छोटं बंगल्यात राहत असाल, फ्लॅटमध्ये राहत असाल, कुठल्याही प्रकारचं छोटं पान लावा आणि पानापासून हे झाड झालं, कुठल्याही कुंडीत लावलं, मी आणलेलं तेव्हा कुंडीत लावलेलं होतं, कुंडीत लावलं तरीही त्याला हे पान, हे फूल येणारच. हे फूल जास्त करून श्रावण महिन्यात येतं. आता चालू आहे तो म्हणजे आषाढ, अजून 10 दिवस, 10 ते 12 दिवस श्रावणाला बाकी आहे. गणपतीत फुलतं, त्यानंतर देवींच्या आधी फुलून हे जातं. जास्त करून जून नाही, जुलै ते सप्टेंबरपर्यंत फुलतं. आपण आता तिसरंसुद्धा फूल वरच्या साईडला आहे, हे बघा या साईडला आलेलं आहे, ते सुद्धा एकदम हलक्या हाताने काढून घेणार आहोत. हे बघा, ते सुद्धा आपण फूल आता एकदम हलक्या हाताने तिसरं सुद्धा फूल काढलेलं आहे. किती सुंदर अशी फुलं आहेत बघू शकता, एकदम व्हाईट. या वर्षीची पहिली फुललेली फुलं बघायला गेलं तर या वर्षी आमच्या घरी पहिली फुललेली फुलं आहेत. म्हणजे आजचा वार सोमवार, चालूचा वार सोमवार आहे आणि सोमवारी शंकराच्या दिवसालाच ही फुलं फुललीत. आमचं भाग्य, आमच्या घरी हे झाड आहे. आज बरेचसे वर्ष झालं, आज 3 फुललीत. त्याच्या आधी 2 फुलायची, कधी फुलली तर 10 फुलतात, 12 फुलतात, 15 फुलतात, पण मी कधीच व्हिडिओ बनवली नव्हती. आता व्हिडिओच्या मार्गे तरी तुम्हाला कळालं. असं काही नाही की एवढं मोठंच झाड पाहिजे. एक पान कुणी घेऊन जा, घरी कुठेही लावा, ते पान जगलं जगतं तर 100%. फक्त काय बाहेरच्या माणसाने कोणी किंवा व्यक्तीने हात नाही लावून चालत, त्याच्या मागचा तो अभ्यास जरासा तो पण केला पाहिजे. आणि मग हे फूल बघा, असे सुंदर अशी फुलं फुलतात. तर मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा आणि याच्याबाबत तुम्हाला काय माहिती असेल ती माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. मी नवीनच आहे, माझ्यासोबत आता कोण नाही. रात्रीचे 12 वाजलेत, बघू शकता आजूबाजूची सगळी घरं आहेत ती झोपलेली आहेत. म्हणजे आता वाजायला आजूबाजूची आमची सगळी घरं झोपलेली आहेत. मी आता व्हिडिओ बनवायची होती आणि दरवर्षीप्रमाणे आपण दरवेळी फुलली की फुलं काढतो. मम्मीचा फोन आला, आत्ताच मी कामावून आलो, आंघोळ वगैरे केली. मम्मी बोलली फुलं फुललीत. मग आता बोललो व्हिडिओज बनवूया. आता आपण नवीन चॅनलसुद्धा चालू केले, मग व्हिडिओसुद्धा बनवूया. त्याने असं फूल कधी बघितलं नसेल, एकदा झूम करून बघा, शंकराची पिंड तुम्हाला प्रॉपर याच्यातून दिसते बघा, च्या मधोमध शंकराची पिंड प्रॉपर अशी तुम्हाला पिंड बघायला मिळते याच्यामध्ये. आणि एकदम व्हाईट असं फूल, हे बघा माझ्या हातात फुलं आहेत, तुम्हाला बघायला भेटतात. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. यातला अभ्यास मलासुद्धा कमी आहे. तुमच्या घरी हे फूल यावं असं वाटतंय तर कधीही मला फोन करा. आपल्या इथं मोठं असं झाड आहे बघा, उद्या पण काळ्या आहेत, काळ्या आलेल्या आहेत बऱ्याचशा खाली, मागच्या साईडला सुद्धा आहेत, इथे समोर सुद्धा आहेत. तर मला कधीही कॉल करा. पान पाहिजे तर कधीही घेऊन जा. घरी मम्मी असते, तुम्हाला पाहिजे असेल त्यातलं पान घेऊन जा. एका वर्षात त्याला 100% जर तुम्ही नीट त्याची सेफ्टी ठेवली सगळ्या प्रकारची तर नक्की तुमच्याकडे सुद्धा पुढल्या वर्षी त्या झाडाला, त्या पानाला, त्या झाडाला येणाऱ्या फुलं येणार आणि ही तुम्ही शंकराजवळ किंवा घरातल्या देवांजवळ वाहू शकता. भेटूया आता आपण उद्या, कारण आता वाजायला आलेत ते म्हणजे 12 आणि आता मंगळवार उजेडेल. मला पण फुलं वाहायची आहेत, त्यांना मी आता हळदी कुंकू लावणार तिन्ही यांना थोडं थोडंसं आणि घरातल्या देवांना वाहणार. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.